नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला म्हणजेच 3 डिसेंबर या दिवशी झालेला RRB Group D भरतीचा जो काही पेपर झालेला आहे, तर पेपरामध्ये कशा प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आज आपण पहा कवर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी father of green revolution in India म्हणून कोणास ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन बी MS Swaminathan. तर पहा, father of green revolution in India म्हणून MS Swaminathan यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, सन 1932मध्ये पोन्ना पॅक्ट कोणी केला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन ए गांधी आणि आंबेडकर. तर सन 1932मध्ये पोन्ना पॅक्ट हा पहा गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये झालेला होता. प्रश्न क्रमांक तिसरा, कायदा आणि सुव्यवस्था विषय भारतीय संविधानातील कोणत्या सूचीत येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन बी राज्य. तर पहा, कायदा आणि सुव्यवस्था हा जो विषय आहे तर ते पहा भारतीय संविधानातील राज्य या सूचीमध्ये तो येतो. प्रश्न क्रमांक चौथा, जगातील सर्वात जुनी पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन बी अरवली. तर पहा, जगातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती आहे? तर ती अरवली ही पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 5, संविधानातील मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या न्यायालयाला असतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन बी उच्च न्यायालय. तर पहा, संविधानातील जे मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी करण्याचा अधिकार असतो तर तो पहा उच्च न्यायालय या न्यायालयास असतो. प्रश्न क्रमांक 6, 2024-25नुसार भारताचा आर्थिक विकास दर म्हणजेच GDP growth कोणत्या संस्थेकडून जाहीर होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन ए NSO. तर पहा, 2024-25नुसार भारताचा आर्थिक विकास दर म्हणजेच GDP growth हा NSO का आहे, NSO या संस्थेकडून तो जाहीर होतो. प्रश्न क्रमांक 7, प्रोजेक्ट टायगर कोणत्या वर्षी सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक ए पहा सन 1973. तर प्रोजेक्ट टायगर हा पहा भारतामध्ये सन 1973 या वर्षी सुरू झालेला आहे.
प्रश्न क्रमांक 8, रुबेला कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर रुबेला हा पहा ऑप्शन क्रमांक 1 व्हायरल, तर व्हायरल या प्रकाराचा रोग आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा घनता सर्वात जास्त असते? तर ऑप्शन डी पहा प्लॅटिनम, तर प्लॅटिनम या पदार्थाचा पहा सर्वात जास्त घनता असते. प्रश्न क्रमांक 10, सन 1857च्या उठावाला काय मानले जाते? तर ऑप्शन डी पहा पहिली स्वातंत्र्याची लढाई. तर सन 1857च्या उठावाला काय म्हटले जाते? तर ते पहिली स्वातंत्र्याची लढाई असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 11, आर्टिकल 368 कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन बी पहा संविधान दुरुस्ती. तर आर्टिकल 368 हे पहा संविधान दुरुस्ती यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 12, DNAचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? तर ऑप्शन 1 पहा, तर DNAचा शोध पहा वॉटसन आणि क्रिक. कोणी? वॉटसन आणि क्रिक यांनी तो DNAचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, कॅल्शियम कार्बोनेट कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन ए पहा चुना. तर कॅल्शियम कार्बोनेट हे पहा चुना या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 14, जगातील सर्वात मोठे लोकशाही देश कोणता आहे? तर ऑप्शन सी पहा भारत. तर जगातील सर्वात मोठे लोकशाही देश कोणता आहे? तर तो आपला भारत हा देश आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतातील पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी बंद झाली? तर ऑप्शन सी पहा 2017. तर भारतातली पंचवार्षिक ही योजना पहा 2017 या वर्षी बंद झालेली आहे. प्रश्न क्रमांक 16, उज्ज्वला योजना खालीलपैकी कोणासाठी आहे? तर ऑप्शन सी पहा महिलांसाठी गॅस. तर उज्ज्वला ही जी योजना आहे तर ती पहा महिलांसाठी गॅस यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17, पृथ्वीवरील गोड्या पाण्याचा सर्वाधिक साठा कोठे आहे? तर ऑप्शन सी पहा हिमनग. तर हिमनग या ठिकाणी पृथ्वीवरील गोड्या पाण्याचा सर्वाधिक साठा आहे. प्रश्न क्रमांक 18, भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण आहे? तर ऑप्शन ए पहा किरण बेदी. तर भारतातली पहिली महिला IPS अधिकारी कोण आहे? तर ती किरण बेदी आहे.
प्रश्न क्रमांक 19, भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या वर्षी बदललेली होती? तर ऑप्शन बी पहा, सन 1976. तर पहा, आपल्या भारतीय संविधानाची जी प्रस्तावना आहे तर ती पहा सन 1976, कधी? सन 1976 या वर्षी ती बदललेली होती. प्रश्न क्रमांक 20, अटल टनेल कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक बी पहा, हिमाचल प्रदेश. तर अटल टनल हे पहा हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 21, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते असते? तर ऑप्शन ए पहा, टेप्स. तर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते असते? तर ते टेप्स हे हाड असते. प्रश्न क्रमांक 22, सत्यमेव जयते खालीलपैकी कुठून घेतलेले आहे? तर ऑप्शन 1 पहा, उपनिषद. तर सत्यमेव जयते हे पहा उपनिषद येथून घेतलेले आहे. प्रश्न क्रमांक 23, रक्तगट शोधणारे शास्त्रज्ञ पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन ए पहा, लँडस्टायनर. तर रक्तगट शोधणारे शास्त्रज्ञ कोणते आहेत? तर ते लँडस्टायनर हे शास्त्रज्ञ आहे. प्रश्न क्रमांक 24, भारतातली पहिली रेल्वे लाईन कुठून सुरू झाली? तर ऑप्शन ए पहा, मुंबई ते ठाणे. तर भारताची पहिली रेल्वे लाईन ही पहा मुंबई ते ठाणे येथे सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 25, निळी क्रांती पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन बी पहा, मासे उत्पादन. तर निळी क्रांती ही पहा मासे उत्पादन यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 26, जगातील सर्वात मोठा महासागर खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन डी पहा, पॅसिफिक. तर पॅसिफिक हा पहा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न क्रमांक 27, भारताचे पहिले उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन ए पहा, राधाकृष्णन. तर भारताचे पहिले उपराष्ट्रपती हे राधाकृष्णन होते. प्रश्न क्रमांक 28, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली होती? तर ऑप्शन ए पहा, सन 1757. तर प्लासीची लढाई पहा सन 1757 या वर्षी झालेली होती. प्रश्न क्रमांक 29, देशाचा अर्थसंकल्प खालीलपैकी कोण मांडतो? तर ऑप्शन सी पहा, वित्तमंत्री. तर वित्तमंत्री हे पहा देशाचा अर्थसंकल्प हा मांडतो. प्रश्न क्रमांक 30, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर ऑप्शन बी पहा, थार. तर भारतातील सर्वात मोठे वाळवंट हे थार हे वाळवंट आहे.